नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. काही हेल्दी आणि झटपट बनणारं ब्रेकफास्ट हवा असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकतात. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचे टेस्टी असे थालीपीठ, जे सकाळी तुम्ही मुलांना टिफिनला पण बनवून देऊ शकतात किंवा झटपट ब्रेकफास्टसाठी पण बनवू शकतात. चला तर मग बघूया रेसिपी कशी बनवायची आहे ते. ते इथे घेतलेलं आहे dudhi bhopla, त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे आणि दुधी बारीक असा किसून घेतलेला आहे. त्यामध्ये मी टाकत आहे लाल मिरची पावडर, हळदी, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकतात किंवा फक्त हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट टाकली तरीही चालेल. हे एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि हे चांगलं एकजीव करून घेतलं की त्यामध्ये मी टाकणार आहे बारीक रवा, त्याचबरोबर घेतलेला आहे तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, नागलीचं पीठ आणि बाजरीचं पीठ. आता तुमच्याकडे जे पण पीठ अवेलेबल आहे ना तुम्ही इथे वापरू शकतात किंवा भाजणीचं पीठसुद्धा वापरू शकतात. आता हे पीठ मी व्यवस्थित मिक्स करणार आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि पातळसर असा डो रेडी करून घ्यायचा आहे. इथे मी डायरेक्ट तव्यावर थालीपीठ थापणार आहे, त्यामुळे पीठ मी थोडंसं पातळच भिजवणार आहे. तुम्ही जर कपड्यावर थापून थालीपीठ करणार असेल तर तुमच्या हिशोबाने इथे घट्टसर किंवा पातळसर पीठ तुम्ही पीठ आपलं परफेक्ट रेडी झालेलं आहे. पाच ते दहा मिनिटं छान मुरण्यासाठी पीठ आपण आता साईडला ठेवून देऊयात. आता इथे तवा गरम केलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. खूप पातळ असं पीठ मी इथे भिजवलेलं आहे, कारण आपण हे थालीपीठ डायरेक्ट तव्यावर भाजणार आहोत. तर मी तव्यावर थोडंसं तेल टाकणार आहे. आता हातावर थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि साईडला वाटीमध्ये मी पाणी भरून ठेवलेलं आहे. पाण्यात हात घालायचा आहे आणि तव्यावर पातळसर असं थालीपीठ आपण थापून घेणार आहोत. जितकं पातळ तुम्हाला थालीपीठ थापता येईल ना तुम्ही थापू शकतात. जर तुम्हाला अशा प्रकारे जमत नसेल तर तुम्ही एक कपडा घ्या, पोलपाटावर कपडा ओला करून ठेवायचा आहे, त्यावर थालीपीठ थापायचे आहे आणि डायरेक्ट तो कपडा आपल्याला तव्यावर टाकायचा आहे आणि थालीपीठ काढून घ्यायचा आहे. कपडा ओला असल्यामुळे थालीपीठ इझिली सुटतं. तर सगळीकडून व्यवस्थित मी आता थालीपीठ पातळसं पसरून घेतलेलं आहे. त्याला मधून होल केलेलं आहे, त्यामध्ये मी टाकत आहे तेल. साईडनी पण छान तेल सोडायचं आहे आणि ह्यावर झाकण ठेवून एका साईडने छान थालीपीठ भाजीपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. पलटायची घाई करायची नाही आहे. तुम्ही ते बघू शकता एका साईडने थालीपीठ छान भाजलं गेलेलं आहे, वरची बाजू पण छान कोरडी झालेली आहे. आता आपण थालीपीठ पलटून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत थालीपीठ आपण मस्तपैकी उलटून अशा प्रकारे दाबून भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात किती सोप्या पद्धतीने इझी आपण थालीपीठ इथे बनवलेलं आहे. तुम्ही हे हिरव्या चटणीबरोबर, दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकतात. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.